आता जस्टमध्ये आम्ही ब्रह्मकमळ हे घेऊन आत्ता आमच्या महादेवाच्या मंदिरात आलो, निळकंठेश्वर महादेव मंदिरात आमच्या गावात आहे. तर मंदिर तुम्ही बघू शकता, अचानक एकदम खतरनाक क्वालिटीचं आहे. इथं आपल्या गणपती बाप्पाची मूर्ती आहे. 33 कोटी जे आहे, 33 कोटी जे देव आहेत, ते 33 कोटी देवामध्ये सगळ्यात नंबर 1ला येणार ते आपले गणपती बाप्पा आहेत. आता मी तुम्हाला निळकंठेश्वर महादेव मंदिराची तिथं सगळ्यात आधी महादेवाची पिंड दाखवतो. चला तर आपण महादेवाची पिंड बघूया. आम्ही आलतो चौघ जण, कार्तिक, युवराज, शुभम आणि मी. तर तुम्ही आमच्या गावातले निळकंठेश्वर महादेवाची जी पिंड आहे ती बघू शकता, म्हणजे फारच भारी आहे. आणि मंदिरामध्ये जर का तुम्ही बघितलं तर चार ठिकाणी चार लाईट आहेत आणि इकडून आपलं देवीची मूर्ती आहे. काही विषय नाही. तर आता हे फुलं सिम्पली इथे ठेवायचे आहे. कधी जरी इथं आले तर एकदा मध्ये येऊन बघा, इतकी भीती वाटते ना खरंच. चारही ठिकाणी ओम असं, ओम नमः शिवाय असं लिहिलेलं आहे. आणि आता आम्ही सिम्पली टाकलेलं आहे याच्यावरती फुलं, हळूहळू आम्ही फुलं टाकत आहोत. तुम्ही पण पाया पडून घ्या एकदा. या ठिकाणी तुम्ही बघू शकता 12 जे याचे ज्योतिर्लिंग आहेत आणि इथं आपले गजानन बाबा आहेत. तर मूर्ती पण एकदम खतरनाक क्वालिटीची आहे. आणि खाली जर कधी बघितलं तर तुम्हाला दिसणार नाही, दाखवलं असतं, दिवसा यावं लागेल. तर या ठिकाणी एक पाण्याचा झरा आहे जिथून की पाणी वाहतं. एक मस्त ठिकाणी आम्ही आलेलो आहे. नाही तर आम्ही असं कुठं पण रात्री झेंडत नाही, पण देवाच्या दर्शनात एक वेगळीच मजा आहे. या ठिकाणी एक कासव आहे आणि या ठिकाणी एक नंदीसुद्धा आहेत. आणि आता आम्ही तिघंजणं चाललोय घरी. आणि मित्रांनो, जर कधी तुम्ही एक गोष्ट बघितली ना की ह्या मंदिरामध्ये लखलख प्रकाश राहतो. कधी पण तुम्ही बघा, हे तुम्ही बघू शकता, लखलख असा मंदिरामध्ये प्रकाश आहे. तर एकदा जर कधी आले तर नक्की भेट द्या. आणि इथं या मंदिरामध्ये गेल्याच नंतर तुम्ही या घंट्याचा आवाज ऐकायचा आहे तुम्हाला, 2 मिनिटं तुम्ही घंट्याचा आवाजच ऐका. एकदम फारच जास्त जोरामध्ये हा घंटा वाजतो. तर बघू शकता फार मोठा आहे. चला तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय शिवराय. आता आम्ही घरी चाललोय, टाटा बाय बाय.